त्यांना मी नमन करतो. तुम्हा सर्वांना आम्ही नमन करतो आणि आशीर्वाद देतो. मित्र हो, बावीस दहा बत्तीसचा माझा जन्म आहे. आज माझं वय त्र्याण्णव वर्षाचं आहे. त्र्याण्णव वर्षाचं वय लक्षात ठेवा. आणि आमचं कर्म श्रेष्ठ आहे. बाबासाहेब आंबेडकरनं आम्हाला ज्ञान दिलं. बाबासाहेबांना मी रोज पाहत होतो कॉलेजमध्ये. तेव्हा त्या कॉलेजला काय म्हणत होते? People's education societies college. बाबासाहेबांची personality, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं ज्ञान आघात होतं. एक गंमत तुम्हाला सांगतो मी. आम्ही वर्गामध्ये बसलो होतो आणि एक मॅडम, गुजराती मॅडम आम्हाला लॉजिक शिकवत होती. लॉजिक म्हणजे तर्कशास्त्र. आणि बाबासाहेब आले. बाबासाहेब आल्यानंतर ती बाई गडबडली. मला Mister Sathe, what happened? I got confused. बाबासाहेबांच्या जे लक्षात आलं, बाबासाहेब म्हणे इकडे तुला काय झालं? म्हणजे मला कसं होतंय काही समजत नाही. तू काय म्हणजे माझ्या नोकरीचं काय होईल? अरे मग नोकरीचा याचा काही संबंध नाही आहे. तिच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू आले. ती म्हणजे ये मेरे बाबा आहे. बाबा कशाला म्हणतात तुला सांगतो. आम्ही आमच्या वडिला सुद्धा बाबाच म्हणत होतो आणि हे सुद्धा आमचे बाबाच आहे ना. एक दिवस काय झालं की आम्ही विद्यार्थी बागेमधून येत होतो. बाग फुलं तोडली आम्ही, फुलं ते बाबासाहेबांना पाहिलं. म्हणजे इकडे आहे. आम्ही गेलो घाबरत घाबरत असे मुठीमध्ये जे फुलं धरून मग त्याला उघडा, मूठ उघडा, मूठ उघडली आणि म्हणजे हे काय तुम्ही फुलं तोडले काही हरकत नाही, पण तुम्ही कळ्यासुद्धा तोडल्या, त्या चुरगळ्या. अरे त्याला उमलू द्या, फुलू द्या, सुगंध दरवळू द्या. याच्या मागचे फिलॉसॉफी काय लक्षात ठेवा तुम्ही. असे बाबासाहेबांचे विचार होते, थोर विचार होते. मित्र हो, मी ग्रॅज्युएशन इथे आमच्या वडिलांची इच्छा होती की तू शिक्षण घे, ही तुमची इस्टेट राहणार नाही. आम्ही शिकत नव्हतो, पळून जात होतो. पण त्यांना इथे बेगमपुऱ्यामध्ये घर येऊन आम्हाला ठेवलं आणि बेगमपुऱ्यातले सगळे लोक भर सगळे इथेच येत होते आणि सगळे ओपनमधले होते, सगळे ओपनमधले. म्हणजे हे कसं म्हणे हा बाबासाहेबाचा विचार आहे, एक श्रेष्ठ व्यक्ती म्हणून त्यांचा हा विचार आहे. तर आम्ही आम्हाला धन्यता वाटते की बाबासाहेबांचे आम्ही विद्यार्थी आहे, हे लक्षात ठेवा. या वयामध्ये ऐका, हे वय जे आहे ना, तर तो मनुष्य रिड्यूस होतो. म्हणजे हळूहळू हळू ऐकू येत नाही, दिसत नाही.
समजलं का? चालता येत नाही. आणि जो मनुष्य होता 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 लहान होतो. Child is the father of man असं म्हणतात बा. हा चाइल्ड मोठा इज लहान मुलासारखा होतो, आम्ही लहान मुलासारखे.